मागील काही दिवसांपासून अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस चालू असून अहिल्यानगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने अहिल्यानगर येथील जामखेड तालुक्यामध्ये पावसाचा जोर गेल्या दोन दिवसांपासून सतत चालू आहे. जामखेड तालुक्यातील सीना नदी काठावर असलेल्या चोंडी या गावी सीना नदीला आज दुपारी मोठा महापूर आलाय. कडा आष्टी पाथर्डी या ठिकाणी झालेल्या पावसाचे पाणी सीना नदीला मिळाल्याने पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. यामुळे चोंडी चापडगाव रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. त्याचबरोबर चोंडीकडून जामखेडकडे जाणारा छोटा पूल पाण्याखाली गेल्यामुळे जामखेडकडे जाणारा रस्ता सुद्धा बंद झालाय. महापुरामुळे सीना नदीच्या पुराचे पाणी चोंडी गावामध्ये शिरल्याचं दृश्य दिसत आहे. सध्या चोंडीमध्ये सर्व रस्ते पाण्याने भरून वाहत असून रस्त्यावरील अनेक दुकानांमध्ये पाणी शिरले. दुकानांमधील साहित्य सुरक्षित ठिकाणी हलविण्यासाठी नागरिक धावपळ करीत आहे. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शिल्पसृष्टीमध्ये पाणी शिरले असून त्यातील अनेक मंदिरे, शासकीय विश्रामगृह, सभागृह यांच्यामध्ये सुद्धा पाणी शिरले. मागील पंधरा दिवसांपासून सीना नदीला आलेला हा तिसरा महापूर असून महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या घरासमोर देखील सर्व रस्ते जलमय झाले. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब उबाळे, अहिल्यानगर.